साहेब नमस्कार, बोला ना.
साहेब, काय नाही, आपल्या इथलं पुरंदावडेमधले जे तलाव येतं ते जरा बावन फाट्यावरून भरून घ्यावं लागते.
हो.
गाव पूर्ण गावात पाण्याची वाईट परिस्थिती आहे, प्यायला पाणी नाही, बोरला पाणी नाही. काल एक्झिक्युटिव्ह साहेबाला पण मी काल बोललोय, तेवढं पुरंदावडे गावातले तलाव भरून घ्यावं लागते लगेच तात्काळ, आजच्या आज. हा, लगेच पाणी सोडा.
चालतंय चालतंय साहेब.
हा, आजच्या आज सुटल नक्की,
आज सुटणार साहेब, शंभर टक्के.
शंभर टक्के.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर.